आज आपण बघणार आहोत प्रज्ञा प्रकाशनचं म्हणजे निकिता पब्लिकेशन लातूर यांचं उच्च न्यायालय मुंबई भरती परीक्षा मार्गदर्शक, खंडपीठ नागपूर व छत्रपती संभाजीनगर, लिपिक, कनिष्ठ लिपिक, शिपाई व इतर पदांसाठी उपयुक्त असं पुस्तक आपण बघणार आहोत. पुस्तकात काय काय तेही बघणार आहोत. पुस्तकाचं संकलन केलं आहे शेख सूरज चांदपाशा सरांनी. पुस्तकांमध्ये न्यायालयीन संदर्भातील माहिती दिलेली आहे. संगणकसह सर्व घटकांचा समावेश आहे. मराठी व्याकरण, इंग्रजी विषयाचा समावेश आहे. लिपिक प्रश्नपत्रिका दोन हजार तेवीस स्पष्टीकरणासह समाविष्ट केलेला आहे. कनिष्ठ लिपिक प्रश्नपत्रिका दोन हजार चोवीस स्पष्ट स्पष्टीकरणासह समावेश आहे. शिपाई हमाल प्रश्नपत्रिका दोन हजार चोवीस स्पष्टीकरणासह समावेश केलेला आहे या पुस्तकात. या पुस्तकाची किंमत चारशे रुपये आहे. आपण पुस्तक बघतच आहोत, कोणते विषय आहेत तेही बघत आहोत. न्यायालयीन संदर्भातील माहिती दिलेली आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानामध्ये भूगोल, आधुनिक भारताचा इतिहास दिलेला आहे. अंकगणित, सामान्य मानसिक क्षमता कसोटी दिलेली आहे. संगणकाशी संबंधित प्रश्न आहेत. तेवीसची चोवीसची प्रश्नपत्रिका पण दिलेली आहे. आपण पुस्तक चाळतच आहोत. काय काय या पुस्तकात आहे ते. लातूर इथून प्रकाशित झालेलं पुस्तक आहे. हे तुम्हाला मुंबईमध्ये दादर येथे आयडियल बुक कंपनी दादर इथे उपलब्ध होईल. चौकशीसाठी नंबर लिहून घ्या, seven two zero eight double two six zero two zero. पुस्तक आपण बघतच आहोत. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुस्तक कोणा कोणत्या परीक्षेसाठी आहे, त्याची किंमत किती, कुठे मिळेल ही माहिती मिळत राहील. नवीन नवीन पुस्तकं येत राहतील, त्याचे व्हिडिओ पण येत राहतील. ते व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.